अंगणवाडीच्यासर्व कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी द्या, चक्क 18 कोटीचे अनुदान वित्त विभागाकडे जमा, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. अंगणवाडी 30 ऑक्टोबर मोठी खुशखबर. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडीच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी द्या. बेळगाव 2011 ते 2023 या काळात निवृत्त झालेल्या अंगणवाडी कार्यकर्त्या व सहाय्यकांना ग्रॅज्युटीची रक्कम द्यावी अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी संघ बेळगाव तालुका शाखेने केली आहे. बुधवारी 29 रोजी मोर्चाने सुवर्णसौधत जाऊन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नावे बालकल्याण योजना अधिकाऱ्यांना निवेदन दिले. 1975मध्ये स्थापन झालेल्या संग्रम शिशु विकास योजनेचा मोठा विस्तार झाला असून आज या योजनेत 50 लाख लाभार्थी आहेत. या योजनेतून अनेक महिलांनी अंगणवाडी कार्यकर्त्या व सहाय्यकांना म्हणून 150 रुपये इतक्या अल्प मोबदल्यात सेवा बजावली आहे. या कार्यकर्त्यांना कायदा 1972 लागू होत असा आदेश वजा निकाल सर्वोच्च न्यायालयाने 25 एप्रिल 2022मध्ये दिला आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार कर्नाटक सरकारने अंगणवाडी कार्यकर्त्या व सहाय्यकांना ग्रॅज्युटीची रक्कम द्यावी अशी मागणी घेऊन जानेवारी 2023मध्ये प्रदीर्घ आंदोलन करण्यात आले. याची दखल घेत महिला बालकल्याण खात्याने एप्रिल 2023पासून ग्रॅज्युटी लागू केली आहे. याचा लाभ 2011 ते 2023 या काळातील निवृत्त झालेल्या 10,311 अंगणवाडी कार्यकर्त्या व 11,980 सहाय्यकांना मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आल्यानंतर महिला बालकल्याण खात्याच्या अध्यक्षतेखाली अंगणवाडी अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सुमारे 18 कोटीचे अनुदान मंजूर करून ते वित्त खात्याकडे वर्ग करण्यात आले आहे. मात्र वित्त खात्याकडून हे अनुदान वितरण करण्यात येत नसल्याची तक्रार निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना अंगणवाडी कार्यकर्त्या व सहाय्यिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.